तळ्याकाठची हिरवळ. रात्रीचे नऊ वाजून गेले होते. फोन घणघणला. Hello, Pradhan here. Me phone उचलला. विनायकराव, मी संजीवनी बोलते आहे. हॅलो संजीवनीताई, काय म्हणताय? हे आलेत का हो तिकडे? कोण, नानासाहेब? नाही हो, अजून घरी आले नाहीत म्हणून काळजी वाटते. तसे कधी बाहेर राहत नाही सांगितल्याशिवाय. ऑफिसातच उशीर झाला असेल. मी तासभर फोन करते तिथं, पण एंगेज लागतोय. कदाचित बिघडला असेल. मी आणखीन एक दोन अंदाज सांगितले, पण संजीवनीताईंनी तिथंही आधीच चौकशी केली होती. बरं, मी ठेवते फोन. कुठं गेले असतील कामाला आणि तिथंच उशीर झाला असेल. दहा वाजता फोन करतो मी तुम्हाला. इश्श, एवढी काय काळजी करता, येतील ते. मी सहज चौकशी केली. संजीवनीताईंनी फोन खाली ठेवला. वरकरणी त्या काळजी नसल्यासारखं दाखवत असल्या तरी मी ओळखलं होतं. खरोखर काळजी वाटल्याशिवाय त्यांनी फोन केला नसता. दहा वाजता मी परत फोन केला. नानासाहेबांनीच तो उचलला. Sorry for the trouble Vinayak, हिनं तुला उगाचच घाबरवून सोडलं. मी पंधरा वीस मिनिटापूर्वीच आलोय. ऑफिसातच होतो. कामात कोणी डिस्टर्ब करू नये म्हणून फोन उचलून ठेवला होता. संजीवनीताई काळजीत पडल्या होत्या. काहीतरीच तिचं. मध्ये मी आजारी होतो तेव्हापासून ती मला अगदी लहान मुलासारखं जपायला लागलीय. हे मात्र खरंच होतं. मध्यंतरी नानासाहेब खूप आजारी होते. आजार कसला होता ते काही निश्चित झाले नाही, पण थोडासा नर्वस ब्रेकडाऊन अटॅक होता. नानासाहेब आता पन्नाशीच्या घरात होते. त्यांची स्वतःची चार्टर्ड अकाउंटंटची फर्म जोरात चालली होती. हाताखाली कितीही माणसं ठेवा, काम त्यांना पुरून उरत होतं. अशा परिस्थितीत एके दिवशी अतिश्रमानं नानासाहेब आजारी पडले. पण त्यात कुणाला नवल वाटण्यासारखं नव्हतं. ऑफिसमध्ये कुणाला काहीतरी सूचना देता देताच त्यांना चक्कर आली. नंतर इतका वेळ ते बेशुद्ध राहिले की सगळ्यांच्या तोंडचं पाणी पळालं. त्यांना हॉस्पिटलमध्ये ठेवण्यात आलं. बरे होऊन फिरू लागले तर कधी काही लक्षात येण्याच्या आतच त्यांचा थोडाफार घोटाळा होऊ लागला. बोलता बोलता मध्येच गप्प होऊ लागले. इतकी वर्ष सतत राबल्याबद्दल जसा काही बुद्धीनं त्यांचा सूडच घेतला होता. पण त्यातूनही हळूहळू त्यांचा तोल सावरला. आता डोक्याला आणि शरीरालाही अतिश्रम घ्यायचे नाहीत अशी डॉक्टरांनी सक्त ताकीद दिली. पण पुन्हा पाहावं पण पुन्हा पाहावं तर नानासाहेब ऑफिसात उशिरापर्यंत बसून नको तितके श्रम करायला लागलेले दिसत होते.
पण नानासाहेब, डॉक्टरांनी तुम्हाला. अरे डॉक्टर को मारो गोली. माझी फर्म चालवायला काय डॉक्टर येणार आहे? असं म्हणून कसं चालेल? काळजी घ्यायलाच हवी. ओके ओके, हसत हसत नानासाहेबांनी फोन खाली ठेवला. महिनाभरानं पुन्हा हाच प्रकार झाला. संजीवनी ताईंचा घाबराघुबरा फोन आणि नंतर नानासाहेबांची दिलगिरी. पण चार महिन्यांनी याहीपेक्षा भयंकर गोष्ट घडली. रात्री साडेआठच्या सुमाराला संजीवनीताई स्वतःच उठून माझ्याकडे आल्या. त्यांचा चेहरा चिंतातूर झाला. पोशाखही नेहमीसारखा टापटीप नव्हता. मुख्य म्हणजे इतक्या उशिराचं घराबाहेर पडणं त्यांना शिस्तप्रिय स्वभावाला धरून नव्हतं. एकट्याच आलात? हो, हे अजून घरी आलेले नाहीत. येतील, ऑफिसात उशीर झाला असेल. नाही, मी बघून आले ऑफिसात. ते नाही आहेत तिथं. असं होय, मी त्यांना कॉफी देत म्हटलं. मला वाटतं अलीकडे ते पुन्हा अधिक श्रम करायला लागलेत की काय. मध्ये दोन चारदा तुमचा फोन आला तेव्हा असंच काम होतं, होय ना? हो, गेल्या दोन चार महिन्यात पुष्कळदा उशिरा आले. त्यात बहुतेक वेळा ऑफिसात उशिरा झाल्याचीच सबब सांगितली. सबब? हो अहो, बऱ्याच वेळा मी जाऊन आले ना ऑफिसात, पण ते तिथे नसायचेत. म्हणजे? विचारलं तर काहीतरी उडवाउडवी करायचे, पण ते काहीतरी लपवत असायचे एवढं मात्र खरं. तुमचा गैरसमज झाला असेल. नानासाहेब कधीच खोटं सांगणार नाहीत. मी काहीतरी सारवासारवी करून संजीवनीताईंची समजूत घालत होतो, पण त्यात काही अर्थ नव्हता. नानासाहेबांचा स्वभाव संजीवनीताई ओळखत नव्हत्या का? ते कधीच खोटं बोलत नाही या जाणून नव्हत्या का? पण तरी देखील ज्या अर्थी नानासाहेबांची तक्रार करीत होत्या त्या अर्थी नक्कीच काहीतरी तथ्य होतं. तुम्ही त्यांचे जवळचे मित्र म्हणून मी आले. तुम्ही त्यांना आज इतकी वर्ष ओळखता. त्यांचा स्वभाव तुम्हाला कळतो. तुम्हीच त्यांना विचारू शकाल. कशाविषयी? मी गोंधळून विचारलं. त्याचबरोबर त्यांचा इतका वेळचा संयम सुटला. ते एकदम रडायला लागल्या. मला अगदी बावचळल्यासारखं झालं. नानासाहेब जितके प्रतिष्ठित होते तितक्याच संजीवनीताई समंजस आणि भारदस्त होत्या. एवढ्या तेवढ्यावरून त्या रडत सुटतील आणि तेही परक्या माणसासमोर, हे संभवनीय नव्हतं. पण तेच घडलं होतं. त्या अर्थी त्याला कारणही जबरदस्त असावं लागणार. तुम्ही पाहतच आहात विनायकराव, हुंदके देत देत त्या सांगू लागल्या.
आम्ही संसार इतकी वर्ष कसा दृष्ट लागण्यासारखा चालवलाय. कधी भांडण नाही की वादावादी नाही. कशासाठी वाद होणार? त्यांनी नेकीनं काम केलं. मला मनासारखं घर सांभाळू दिलं. मुलगा देखील समजूतदार निघाला. अभ्यासात हुशार निघाला. हल्ली आजारी पडले तोपर्यंत तब्येतीची कधी तक्रार नाही. कधी कुठल्या बाईकडं त्यांनी मान वर करून पाहिलं नाही. पण आता आता त्यांना या भरल्या वयात आणि भरल्या संसारात कसली अवदस सुटलीये काय माहिती. मी चमकलो. काय सांगत होत्या संजीवनीताई? नानासाहेबांच्या बाबतीत हे कसं शक्य आहे? तरुण वयात सुद्धा ते कधी मुलींशी बोलले नाही. त्यांच्या या विषयातल्या अलिप्तपणाची आम्ही मंडळी कायम थट्टा करीत असू. या बाबतीत त्यांचा सभ्यपणा लाखात सापडणार नाही असा होता. असा साधा सरळ माणूस बाईच्या फंदात सापडला असेल अशी कल्पना करणं देखील कठीण. नुसती कल्पना नाही, माझी खात्री झालीय, संजीवनीताई म्हणाल्या. दुसरं काही असतं तर ते माझ्याकडे बोलल्या वाचून राहिले नसते. पण हे काम असं असल्याशिवाय उशिरा घरी परत येणं, ऑफिसमध्ये नसणं, नेहमीची कामं चुकवणं असलं काही व्हायचं नाही. परवा मला त्यांच्या बुशशर्टच्या खिशात हॉटेलचं बिल मिळालं. एरवी हे चुकून कधीच हॉटेलमध्ये जात नाही. त्यांच्या वस्तू शोधायच्या मला कसं तरीच वाटतं, नाहीतर आणखी खूप काही सापडलं असतं. मला बोलायला काहीच सुचेना. पतीपत्नीमधल्या या अवघड संकटाविषयी परकं माणूस काय बोलणार? त्यातून ती पत्नी या दोघां इतकी सज्जन, सुसंस्कृत आणि एकमेकांवर प्रेम करणारी. मग बाब अजूनच नाजूक. मी संजीवनीताईंची समजूत घालण्याचा नाद सोडून दिला. पण तुम्ही त्यांना काहीतरी सांगून बघा, संजीवनीताई म्हणाल्या. विचारा, विचारा त्यांना आजवरचं त्यांचं प्रेम कुठं गेलं? विचारा आजवर मी त्यांना काही कमी पडू दिलंय का? कदाचित ते मला सांगू शकणार नाहीत. तुमच्याकडं बोलतील. या गोष्टी पुरुष पुरुषांनाच अधिक बोलतात. माणसा माणसामधील नाती किती चमत्कारिक असतात. दोन माणसं एकमेकांना आपलं सर्वस्व समजतात, पण त्यांच्यात परकेपणा आला म्हणजे तिसऱ्यालाच आपला मानतात. त्यांच्या संसारावरची ही आपत्ती टाळण्यासाठी जमेल ते सारे करीन असं आश्वासन मी संजीवनीताईंना दिलं. पण नानासाहेबांकडे हा विषय काढायचा तरी कसा? या चिंतेचा डोंगर छातीवर येऊन पडला. नानासाहेबांचा सज्जनपणा याही वेळी माझ्या अनुभवाला आला. मी या विषयाचं नुसतं नोमतोम करताच त्यांनी सारं काही मोकळेपणानं कबूल करून टाकलं. पिण्याची त्यांना फारशी आवड नव्हती, पण अलीकडे डॉक्टरांनीच पेग दीड पेग घेण्याचा सल्ला दिला होता. व्हिस्कीच्या ग्लासाशी खेळत खेळत नानासाहेब मला म्हणाले, विनायक, या गोष्टी लपवून ठेवण्यात काहीच अर्थ नसतो. या ना त्या प्रकारानं ते उघडकीस येतं. तुला मी सारं सांगून टाकायचं ठरवलंय.
तिचं नाव आहे मार्था. वयानं माझ्यापेक्षा निम्म्याहून कमी, म्हणजे पंचवीशीच्या आतली आहे. रूपानं मध्यम आहे, पण तरुण असल्यामुळे चांगली दिसते. शिवाय राहते चांगली फॅशनेबल. अर्थात संजीवनीची सर तिला नाहीच. तिच्या मानानं मार्था खूपच थिल्लर, उथळ आहे. पण वेळ मजेत जातो. आपण तरुण आहोत असं वाटतं. मी काय बोलणार? तुमच्या हातून हा वेडेपणा होतोय असं मी कसं सांगणार? कारण त्यांना ते आधीच माहीत होतं. ती कोण मार्था होती तिच्यापेक्षा संजीवनीताई केव्हाही उजव्या होत्या हे त्यांनी स्वतःच कबूल केलं. पण या गोष्टी बुद्धीच्या नसून मनाच्या असतात हेच खरं. प्रेम प्रकरणातून पुरुष आपलं गेलेलं तारुण्य शोधत असतो, त्याहून कितीही मोठा धोका पत्करत असतो. पण पुरुषाच्या स्वभावातला हा दुबळेपणा मी संजीवनीताईंना कसा पटवून देणार? त्यांनी माझ्यावर सोपवलेलं रबदलीचं काम मी पार पाडायचं ठरवलं. पण त्या बाबतीतही नानासाहेबांनी मला निरुत्तर केलं. त्या बुद्धिमान माणसानं या सगळ्या गोष्टींचा सगळ्या बाजूंनी विचार केला होता. ग्लासातली विस्की संपवीत ते किंचित हसून म्हणाले, अर्थात मी संजीवनीवर चांगलाच अन्याय करतोय, तोही या भानगडीनं. या विचारानं माझं डोकं गलबलून येतं कित्येकदा. पण काय करायचं, माणूस असहाय्य असतो अशावेळी. तेव्हापासून संजीवनीताईंचा संसार अधिकच खडतर झाला, कारण आता लपवण्यासारखं काहीच राहिलं नव्हतं. नानासाहेब रोज उशिरा येऊ लागले. हा वेळ ते ऑफिसचं काम करण्यात घालवीत नसत हे उघड झाल्यामुळे त्यांना अतिश्रम करू नका असं म्हणता येत नव्हतं. संजीवनीताईंनी मला फोन करणं किंवा भेटणं सोडून दिलं. एका परीनं मी त्यांची निराशा केली होती, पण ह्या बाबतीत मी काहीच करू शकलो नव्हतो. आणि हेही त्या समजूतदार बाईला पटत होतं. त्या नुसत्या खिन्न होऊन दैवाला दोष देत बसल्या. एकदा रात्री साडेदहाचा सुमार होता. जेवण आटपून मी पुस्तक घेऊन झोपेची आराधना करत होतो. अचानक बेल वाजली. अशा आडवेळेला कोण आलं म्हणून आश्चर्य करीत मी दार उघडलं. दारात नानासाहेब. माझं आश्चर्य दुणावलं. माफ कर, तुला भलत्या वेळी त्रास दिला, असं म्हणतच त्यांनी सिगारेट पेटवली. हा आश्चर्याचा तिसरा धक्का. नानासाहेब अजूनपर्यंत कधीच सिगारेट ओढत नसत. काही वेळ नानासाहेब गप्पच बसून राहिले. काय झालं असेल या काळजीनं मी चूर झालो. काय बोलावं तेही कळेना.
गोष्टी फार वेगळ्या थराला गेलेल्या आहेत. अखेरीस नानासाहेबांनीच सुरुवात केली. मार्था आता लग्न करूया म्हणायला लागली आहे. मी चक्करलो. अशा अभद्र गोष्टींचा नुसता उच्चार हीच पुढच्या सगळ्या मनस्तापाची नांदी असते. इतके दिवस आम्ही गंमत केली. त्यातून ती ज्या वातावरणातली मुलगी आहे ती माहीत असल्यामुळे ती लग्नाचा आग्रह करील असं कधीच वाटलं नव्हतं. पण आता ती घायकुतीला आली आहे. एकही दिवस ती याशिवाय दुसरं काहीच बोलत नाही. त्यामुळे रोज भांडण, रोज चिडचिड, कुठून हे सुरू झालं असं होऊन गेलंय. मी काहीच बोललो नाही. एका परीनं नानासाहेबांना तिचा कंटाळा येत होता. हे चांगलं चिन्ह होतं. पण तरीही एकूण सारा प्रकार गुंतागुंतीचा होत होता. तेही निसंशय. मार्था म्हणते डायव्होर्स घ्या, आपण लग्न करू. मार्था म्हणते डायव्होर्स घ्या, आपण लग्न करू. असं म्हणणं सोपं आहे का? नानासाहेब स्वतःशीच बोलल्यासारखे बोलत होते. संजीवनीचं काय? इतकी वर्ष ती माझ्यासाठी झिजली आणि या उतारवयात तिला सोडून कसं चालेल? या पोरीला अक्कल नाही. चाललं होतं ते काय वाईट होतं, पण सगळा मेस करून टाकलाय. कितीतरी वेळ ते चडफडल्यासारखे बोलत राहिले. त्यांच्या मनातील खळबळ पुरती पडेपर्यंत मी त्यांना बोलू दिलं. मग त्यांनी हलकेच मला विचारलं, काय करशील? मी बोलून बघतो मार्थाशी. परक्या माणसाचं बोलणं कदाचित पटेल तिला. बोलशील तू तिच्याशी? नानासाहेबांनी अधीरपणे विचारलं आणि मनावरचा भार दूर झाल्यासारखी अजून एक सिगरेट पेटवली. हो, पण नानासाहेब, वेळच पडली आणि तिनं हट्ट धरला तर तिला दूर करायची तयारी आहे का तुमची? मी विचारलं. नानासाहेबांनी माझ्याकडे विचित्रपणे पाहिलं. क्षणभर ते तसेच पाहत राहिले. मग म्हणाले, दुसरा इलाज नसेल तर तेच करायला हवं. मग उद्या येऊ मी तुमच्या ऑफिसात? तिला बोलावून घ्या तिथं. ऑफिसात नको. मी तिला ऑफिसात कधीच बोलवत नाही. लोकात बभरा होतो. हाताखालच्या लोकांचा मोरालही खलास होतो. आमची दुसरी एक जागा आहे, तिथं भेटू आपण तिला. दुसऱ्या दिवशी सात वाजता आम्ही ठरलेल्या जागी भेटलो. शांत तळे, काठावर हिरवळ लांबपर्यंत पसरलेली. अधूनमधून तळ्यावर उडत जाणारे पक्षी. अंतरा अंतरावर बसलेली चार दोन प्रणयी जोडपे सोडली तर फारशी माणसं देखील नव्हती. फक्त हिरवळीच्या तोंडाशी आपलं डोकं घेऊन बसलेला एक विडी सिगारेटवाला.
माझ्या मनात आलं, आपण माणसाला किती कमी ओळखत असतो. काही दिवसांपूर्वी मला कोणी सांगत असतं, इथल्या जोडप्यातल्या तरुणासारखे नानासाहेब इथं एका पोरीला घेऊन बसतात, तर मी त्यांना मूर्खात काढलं असतं. मार्था अजून आली नव्हती. आम्ही दोघं थोडा वेळ तिच्याच विषयावर बोलत बसलो. नंतर बोलणं संजीवनीताईंवर आलं. एक मात्र नक्की, इतकं होऊन सुद्धा नानासाहेबांना संजीवनीताईविषयी काहीतरी वाटत होतं. आजच्या माझ्या बोलण्यानं मार्था त्याच्या आयुष्यातून कायमची निघून गेली तर किती बरं झालं असतं. साडेसात वाजत आले तरी मार्था आली नाही. तळ्यात संध्याकाळच्या दाट सावल्या पडल्या. हिरवळ काळपटली. दूर कुठेतरी म्युनिसिपाल्टीचा दिवा लागला. त्याचा निसरडा अंधुक प्रकाश आमच्यापर्यंत पसरला. हिरवळीवर बसलेल्या जोड्या अंधारात दिसेनाशा झाल्या. अंधाराचा फायदा घेऊ लागला. वरून उडत जाणाऱ्या एखाद्या चुकार पाखराच्या चित्काराशिवाय कसलाही आवाज येत नव्हता. आठ वाजून गेले. अजूनही मार्था आली नाही. आता ती येणार नाही याची खात्री होऊन आम्ही उठलो. माझी अत्यंत निराशा झाली होती. या प्रकरणात आपल्या हातून काहीच होऊ शकत नाही या दैवयोगानं मी खिन्न झालो होतो. हिरवळीच्या तोंडाशी आल्यावर नानासाहेब क्षणभर विडी सिगरेटच्या खोक्याशी थांबले. सिगरेट विकणारा पोरसवदा तरुण नेहमी पाहिल्यामुळे नानासाहेबांना चांगलाच ओळखत असावा. तो आपणहून त्यांना पाहून हसला. नानासाहेबांनी काही न बोलता पैसे पुढे केले. ते घेऊन त्याने अर्धे कॅपस्टनचे पाकीट त्यांच्या हातात ठेवले. बहुधा नेहमीच्या रिवाजामुळे त्याला काही विचारायची गरज भासली नसावी. आपल्या कारनं मला घराशी सोडून नानासाहेब निघून गेले. मात्र वेगळे होण्यापूर्वी आम्ही मध्ये एक दिवस सोडून तिसऱ्या दिवशी मार्थाला भेटायचं ठरवलं. पण तो तिसरा दिवस इतका चमत्कारिक उगवला. दुपारीच मला ऑफिसमध्ये नानासाहेबांचा फोन. विलक्षण भेदरलेला, विचित्र स्वर. घाईघाईत त्यांनी मला पोलीस स्टेशनचा पत्ता दिला आणि असशील तसा निघून ये, मी तिकडेच जातोय असा तातडीचा निरोप सांगितला. मी काही विचारायच्या आतच त्यांनी फोन खाली ठेवला. Police station? आता कसली नवी भानगड उद्भवली? विचारानंच मी गोंधळून गेलो. पोलीस स्टेशनवर मी नानासाहेबांच्या आधीच पोहोचलो. नानासाहेब गाडीतून उतरले ते जवळजवळ धावतच पोलीस स्टेशनात जाऊ लागले. त्यांच्या चेहऱ्यावर नुसती प्रेतकळा आली होती. काय झालं नानासाहेब? मी विचारित राहिलो.
आत जाऊ नका, आधी मला सांगा काय झालं. नानासाहेबांना जणू माझे शब्दच ऐकू येत नव्हते. झपाटल्यासारखं त्यांनी मला बाजूला ढकललं. एका झेपेत ते चीफ पोलीस इन्स्पेक्टरच्या टेबलापाशी गेले आणि कसेबसे म्हणाले, "Please arrest me, I have murdered my girlfriend." दुसऱ्या क्षणी ते खाली कोसळले. पोलीस स्टेशनवर एकच गडबड उडाली. मी नानासाहेबांची ओळख पटवून देताच चीफनं स्वतः जातीनं लक्ष घालून भराभर गोष्टी ऐकून घेतल्या. लगेच डॉक्टरांना बोलावण्यात आलं. संजीवनीताईंना फोन करताच त्या एकदम खचकून गेल्या. कसंबसं धैर्य गोळा करून त्या पोलीस स्टेशनवर आल्या. नानासाहेब लवकर शुद्धीवर येण्याचं चिन्ह नव्हतं. त्यांना ताबडतोब हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलं. मागच्या वेळी ज्या डॉक्टरनं त्यांना ट्रीटमेंट दिली होती तो काही वेळेस त्यांच्या दिमतीला देण्यात आला. पोलीस इन्स्पेक्टर हॉस्पिटलवर सारख्या फेऱ्या घालत होते. नानासाहेब पूर्ण शुद्धीवर आल्यानंतर त्यांना त्यांचा जबाब घ्यायचा होता. दोन दिवसांनंतर नानासाहेबांनी जबाब दिला. आम्ही मार्थाची वाट पाहिली त्याच्या दुसऱ्याच दिवशी तळ्याकाठी नानासाहेब मार्थाला भेटले. आदल्या दिवशी न येण्यावरून आणि तिच्या लग्नाच्या कायम आग्रहावरून चिडाचिड झाली. नानासाहेबांचा तोल सुटला आणि त्यांनी तिचा गळा दाबला. तिचा श्वास थांबल्याची खात्री होताच त्यांनी तिला तळ्यात ढकलून दिलं. कोणी पाहिलं की नाही याची खात्री करून ते घरी परत आले. दुसऱ्याच दिवशी मनावरचा ताण वाढत गेला आणि त्यांनी पोलिसांच्या स्वाधीन व्हायचं ठरवलं. जबाबानंतर पोलिसांच्या प्रश्नाची उत्तरं देता देता नानासाहेब पुन्हा बेशुद्ध पडले. ते बऱ्याच तासांनी शुद्धीवर आले. संजीवनीताईंच्या डोळ्यातलं पाणी खळत नव्हतं. पोलिसांचा तपास चालूच होता. रोज एकदा तरी स्वतः चीफ हॉस्पिटलमध्ये फेरी मारून जायचे. ते आले रे आले की संजीवनीताई खोलीबाहेर जात. पोलीस त्यांना डोळ्यासमोरही नको होते. त्यात पोलीस फोर्सचे एक डॉक्टर येऊन नानासाहेबांशी सतत एकांतात बोलत. बहुधा त्यांचा हा आजार ढोंग नाही ना हे जाणून घेण्यासाठी. विनायकराव, एकदा वाटतं हे बरे व्हावेत, संजीवनीताई डोळ्यात पाणी आणून म्हणाल्या. आणि एकदा वाटतं की बरे होऊन जन्मठेपेवर जाण्यापेक्षा इथे हॉस्पिटलमध्येच पडून राहावेत. एवढा बुद्धिवान, प्रतिष्ठित माणूस, पण त्याच्याहून निम्म्या वयाच्या मुलीनं त्याची आणि त्याच्या संसाराची वाताहत केली होती आणि बदल्यात स्वतःचा प्राण गमावला होता. संजीवनीताईंच्या मनात काहीही असलं तरी डॉक्टरांनी त्यांना दहाच दिवसात घरी जायची परवानगी दिली.
ज्या काळवेळेला संजीवनीताई घाबरत होत्या ती अखेरीस आलीच. ज्या दिवशी सकाळी नानासाहेबांना घरी आणलं त्याच संध्याकाळी पोलीस इन्स्पेक्टर घरी आले आणि त्यांच्यासोबत एक पोरसवदा तरुण. त्यांना पाहताच वाटलं की आपण यांना कुठंतरी पाहिलंय, पण कुठं ते आठवेना. मग आठवलं, हा तो हिरवळीजवळचा विडी सिगरेटवाला. हा पोलिसांबरोबर. म्हणजे बहुधा यानं नानासाहेबांना मार्थाला तळ्यात ढकलताना पाहिलं असणार. प्रत्यक्षदर्शी, I witness. शेवटी त्याच्या साक्षीवर सारं काही अवलंबून. मी ओठ चावला. आधीच जर हे लक्षात येतं तर त्याची भेट घेता आली असती. त्यानं नक्की काय पाहिलं ते विचारता आलं असतं. कदाचित थोड्याफार मोबदल्यात साक्ष बदलता आली असती. नानासाहेब, तुम्ही या तरुणाला ओळखता? इन्स्पेक्टरने विचारलं. संजीवनीताईंनी पदराचा बोळा करून तोंडात दाबला. होय, नानासाहेब म्हणाले. मी आणि मार्था रोज त्या तळ्याकाठी भेटत असू. तिथं जवळच हा बिडी सिगरेट विकत असतो. रंगलाल, तू ओळखतोस या साहेबांना? होय साहेब, हे दररोज माझ्याकडून अर्धा पाकीट कॅपस्टन घ्यायचे. दररोज पाहून पाहून ओळखीचे झाले होते. रंगलाल, माझ्याकडं बोट दाखवून इन्स्पेक्टर म्हणाले, हे आणि ते असे दोघेही एकदा आलेले तुला आठवतात? होय साहेब. आपण एकदा पाहिलं की चेहरा विसरत नाही. त्याच्या दुसऱ्या दिवशी साहेब एका मुलीला घेऊन आले. परत जाताना ती मुलगी त्यांच्यासोबतच होती का? माफ करा साहेब, परत जाताना ती मुलगी त्यांच्यासोबत नव्हतीच, पण साहेब येतानाही एकटे आले. म्हणजे? मी ओरडलो. ते साहेब नेहमी एकटेच यायचे साहेब, आणि एकटेच परत जायचे. हिरवळीवर बसून स्वतःशीच बोलायचे. खोटं आहे हे इन्स्पेक्टर, हा खोटं बोलतो. तुम्ही याला पळवून आणलाय. माझ्यासोबत मार्था असायची, नेहमी असायची. I killed her. I. Nanasaheb बेभान होऊन ओरडत सुटले. तो खरं बोलतोय नानासाहेब, इन्स्पेक्टर त्यांना शांत करीत म्हणाले. तुम्ही मार्थाचा खून केला नाहीत, कारण मार्था अस्तित्वातच नव्हती. असती तर तळ्यात तिचं प्रेत मिळालं असतं. तिला ओळखणारं कुणीतरी पुढं आलं असतं. तुमच्यासमोर तिला पाहिल्याचं कुणीतरी सांगितलं असतं. पण गेले दहा दिवस जंगजंग पछाडून आम्हाला मार्था संबंधी काहीही पुरावा मिळाला नाही. या मुलानं तुम्हाला नेहमीच एकटं पाहिलंय. आमच्या सायकॅट्रिस्टनं गेला आठवडाभर स्टडी करून तुमची केस समजून घेतली. गेल्या आजारात तुमच्या डोक्याची थोडी गडबड झाली. इतकी वर्ष थकलेल्या आणि शरीरानं मेंदूनं बंड पुकारलं. सरळ मार्ग जाणून बुजून नाकारला आणि कल्पनेनंच एक आडमार्ग तयार केला.
गेल्या आजारात तुमची शुश्रूषा करणाऱ्या नर्सचं नाव होतं मार्था. ते तुम्ही तुमच्या कल्पनेतल्या मुलीला चिकटवलं. रोज ऑफिस सुटल्यानंतर तुम्ही या काल्पनिक मार्थाच्या सहवासात स्वतःचं हरवलेलं तारुण्य शोधू लागलात. पण आपण बायकोला फसवतो या टोचणीनं तुमचं मार्थाशी पटेनासं झालं. ती बायकोला सोडायला सांगते अशी तुम्ही कल्पना केली ते असह्य झालं. तेव्हा तुम्ही मनाशी ठरवलं की मार्थाला दूर करायचं. तसं कोणीतरी तुम्हाला बोललं देखील. परिणामी तुम्ही आपण तिचा खून केल्याची समजूत करून घेतली. तुम्ही खोटेपणा केला नाहीत. तुमच्या मनानं तुम्हाला चकवलं. नाही इन्स्पेक्टर, मी असं कसं करीन? मी वेडा थोडीच आहे. असहायपणे रडत नानासाहेब म्हणाले. मी हिला सांगितलं होतं मार्थाबद्दल. ती होती. मी या विनायकला देखील सांगितलं. होती ना रे मार्था, खरंच होती ना? त्याचा चेहरा आता भेसूर आणि वेडसर वाटत होता. सारं भान हरपलं होतं. चक्काचूर झालेल्या आवडत्या खेळण्याकडे पाहणाऱ्या लहान मुलासारखी त्यांची नजर भयभीत झाली होती. पडा बरं आता, संजीवनीताई स्निग्धपणे त्यांना म्हणाल्या. तुम्हाला विश्रांतीची गरज आहे. त्यांची मुद्रा गोंधळलेली होती. आपला पती आपल्याला परत मिळाला की आपल्या हातातून गेला हे त्यांना कळतच नव्हतं. आठवडाभर सारं काही शांत होतं. नानासाहेब काही न बोलता नुसते आढ्याकडे नजर लावून पडत. मी त्यांना दिवसातून एकदा भेटून येत असे. पण दुसऱ्याच दिवशी मला नानासाहेबांचा फोन आला. हॅलो विनायक, माझ्यावर एक नवीन संकट आलंय, थरथरत्या आवाजात ते म्हणाले. तो रंगलाल आठवतो ना तुला? तो विडी सिगरेट विकणारा मुलगा, त्याचा फोन आला होता. असं काय म्हणून? तो मला ब्लॅकमेल करायला पाहतोय. म्हणतो उद्या संध्याकाळपर्यंत मला पाच हजार रुपये मिळाले नाहीत तर मी तुमच्यासोबत मार्थाला पाहिल्याचं पोलिसांना सांगून टाकेन.